नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत महाकाल या गावचे प्रगतिशील शेतकरी श्री सुहासजी बडे सर यांच्या शेतामध्ये. त्यांनी झायटोनिक ॲक्टिव्ह या उत्पादनाचा कांदा आणि लसूण या पिकामध्ये तणनाशकासोबत वापर केला होता. तर जाणून घेऊया सरांचे मनोगत. नमस्कार सर.
नमस्कार, मी सुहास बडे, महाकाळ येथे माझी शेती आहे आणि मी झायडेक्स कंपनीचे झायटॉनिक वगैरे पण वापरलं आहे. झायटॉनिक ॲक्टिव्ह हे सुद्धा वापरलं आहे. आता सध्या सगळ्याच पिकावर वापरलं मी. चना आधी सोयाबीनवर पण वापरलं, नंतर आता चण्यावर पण वापरलं आहे. आता सध्या चणा तर कापणी झाली आहे, पण उभं पिकामध्ये लसूण आणि कांदा आहे, तर याच्यावरही मी तणनाशकाबरोबर झायटॉनिक ॲक्टिव्ह वापरलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट मला चांगले वाटले. व्यवस्थित स्प्रेडरचं काम चांगलं करतं, हिरवेपणा येतो पिकामध्ये आणि उत्पन्नामध्ये पण फरक पडतो.
नक्कीच. सर, तुम्ही जेव्हा झायटोनिक ॲक्टिव्ह न वापरता तणनाशकावर फवारलं होतं, तेव्हा पिकामध्ये काही दुष्परिणाम झाला होता का?
नाही, दुष्परिणाम म्हणण्यापेक्षा जो रिझल्ट यायला पाहिजे तणनाशकाचा, तो 100% नाही यायचा. जे निम्मे जळायचे, निम्मे राहायचेच तसे.
राहिले. बरोबर. आणि तणनाशकामुळे काही सर पिकामध्ये पिवळसरपणा येतो.
पिवळसरपणा यायचा.
तर ते झायटोनिक ॲक्टिव्ह वापरल्यानंतर तुम्हाला
तो स्ट्रेस नाही राहायचा, उलट हिरवेपणा यायचा.
हिरवेपणा यायचा, तणाचा पूर्णपणे नायनाट होऊन जायचा, म्हणजे औषधीचा 100% फायदा मिळायचा.
नायनाट व्हायचा. फायदा मिळायचा.
तर बघू शकतो शेतकरी बांधवांनो, झायटोनिक ॲक्टिव्ह या उत्पादनाचा सरांना कशा पद्धतीने फायदा झालेला आहे. तुम्ही या प्रकारे तुमच्या उत्पादनांमध्ये झायटोनिक ॲक्टिव्ह या उत्पादनाचा वापर करा आणि उत्पादनात वाढ घ्या. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. धन्यवाद. धन्यवाद सर.